नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या संदर्भातला पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये अंमलबजावणीसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच्या मार्फत दहा जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या शहरात विविध ठिकाणी एकशे तेवीस केंद्रावर P C M C Pimpri Chinchwad महानगरपालिकाच्या मार्फत अर्ज भरण्याचा ऑनलाईन रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व जे माझी पात्र महिला भगिनी आहे त्यांना माझा विनंती आहे, त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी जास्तीत जास्त नंबर्समध्ये या योजनाचा लाभ घ्यावा, या सेंटर्सला व्हिजिट करून त्यांनी त्यांची ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी. याच्या व्यतिरिक्त माविमची महिलांच्या मार्फतसुद्धा आपण घरोघरी जाऊन डोरस्टेप डिलिव्हरीप्रमाणे घरोघरी जाऊनसुद्धा याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करून घेणार आहे. पण तुमची सोयीप्रमाणे जे सेंटर तुमच्या नजीक आहे तुम्ही सेंटरला जाऊनसुद्धा करू शकतात किंवा आपण घरी जाऊनसुद्धा याप्रमाणे रजिस्ट्रेशन करून घेणार आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या महिलांना सोयीस्कर आहे त्यांनी स्वतःचे मोबाईलवर सुद्धा स्वतः ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायला हरकत नाही आणि ते भरू शकतात. पण आमचे जे एकशे तेवीस सेंटर आम्ही सुरुवात करतोय ते दहा जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत त्या सेंटर्सचा पुरेपूर सर्व महिला भगिनींनी त्याचा जे आपले पात्र लाभार्थी आहेत त्यांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.